सुशोभीकरणाची कामं आपण घेतली. आपण पाहत आहे कुठे कुठे तर जसं हे तर मोठं गार्डन झालंय, पण जिथे जिथे छोटी जागा मिळेल तिथे अगदी डेब्रिज कचरा टाकायचे लोक, ते पण आपण तिथे त्याला एक चांगलं ग्रीनरीचं स्वरूप देण्याचं काम केलं. खूप कामं आपण केली. इथे मेट्रोची कामं बंद होती, मेट्रोची कामं आपण सुरू केली. कोस्टल हायवेने तुम्ही गेले का आता? कोस्टल रोड किती आता चांगलं झालंय ना. अटल सेतू, मेट्रोची कामं बंद पडली होती ती आपण सुरू केली. कारण अगोदरचं महाविकास आघाडीचं सरकार, त्यात पण मी होतो, पण ते सगळीकडे स्थगिती स्थगिती स्थगिती, स्टे ऑर्डर, ते स्थगिती सरकार होतं. पण आता प्रगती सरकार आहे आणि समृद्धीचं सरकार आहे. त्यामुळे जाऊ द्या, मी काय माझा तो स्वभाव नाही कुणावर टीका करायचा, परंतु मी माझ्यावर खूप टीका रोज करतात लोक. मी त्यांना सांगतो, टीकेला आणि आरोपाला हा एकनाथ शिंदे आरोपाने आणि टीकेने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देईल.